श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीचे 2026चे वार्षिक rashibhavishya. 2026मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन, शैक्षणिक आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला उपाय काय आहे ते समजणार आहे. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. त्याचबरोबर UmaShekhar Astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे वर्ष फायदेशीर ठरेल. तुमच्याकडे पैसे येतील, पण तुमचे खर्चही मोठ्या प्रमाणात होतील. तुमचे आरोग्य यावर्षी चांगले राहील. यावर्षी तुमचे पूर्ण लक्ष आणि लक्ष तुमच्या जीवनावर असेल. आरोग्याकडे लक्ष केंद्रित राहील. जर तुम्हाला काही किरकोळ आरोग्य समस्या असतील तर आयुर्वेद आणि होमिओपॅथिक यासारख्या उपचारांचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही तुमच्या आहारात आणि दैनंदिन दिनचर्येत आवश्यक बदल कराल. तुमच्याकडे भरपूर महत्त्वाकांक्षा असतील आणि त्या महत्त्वाकांक्षा मोठ्या प्रमाणात पूर्ण होतील. पती पत्नीमधील नाते उत्कृष्ट असेल. दोघेही एकमेकांच्या भावना आणि मनस्थिती समजून घेऊन वागतील. यावर्षी गंभीर किंवा प्राणघातक आजार होण्याची शक्यता नाही, परंतु कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या आरोग्यासाठी खर्च होईल. तुम्हाला पोटाचे विकार, अपचन आणि पोट फुगणे यांचा त्रास होऊ शकतो. मालमत्तेवरून आणि विभाजनावरून भावासोबत वाद आणि तणाव वारंवार उद्भवतील, परंतु तुम्ही ते वक्तृत्व आणि चातुर्याने सोडवाल. तुमचे वृश्चिक लग्न आहे. तुम्ही तुमच्या बुद्धीने आणि मनाने खूप तीक्ष्ण आणि दयाळू असाल, परंतु इतर तुमच्या बुद्धिमत्तेचा फायदा घेऊ शकतात. जर तुम्ही सरकारी सेवेत असाल तर तुम्हाला प्रगतीच्या भरपूर संधी मिळतील. तुमचे वरिष्ठ आणि बॉस तुमच्या कामावर खुश असतील आणि तुमच्या संपर्कात येणारे प्रत्येकजण समाधानी असेल, ज्यामुळे कामावर तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या खाजगी नोकरीत तुम्हाला लक्ष्य पूर्ण करण्यासाठी दबाव जाणवेल. तुम्ही ही उद्दिष्टे मोठ्या प्रमाणात साध्य कराल. विद्यार्थी आणि करिअरमध्ये प्रगतीसाठी प्रयत्नशील असलेल्यांना नोकरी मिळतील, परंतु त्यासाठी भरपूर प्रयत्न आणि कठोर परिश्रम करावे लागतील. यावर्षी जमीन, इमारती, वाहने इत्यादींच्या खरेदी विक्रीच्या संधी आहेत, परंतु गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचे संपूर्ण संशोधन करा. आयकर, GST, royalty आणि इतर करांशी संबंधित समस्या तुमच्या बाजूने सुटतील. 27 जुलै ते 11 डिसेंबर दरम्यान तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा तुम्हाला पैसे उधार द्यावे लागू शकतात. तुमचे बोलणे आणि राग नियंत्रित करणे देखील आवश्यक आहे. शत्रू आणि कट रचणारे सक्रिय असतील, परंतु ते तुमचे नुकसान करणार नाहीत. चालू असलेल्या न्यायालयीन खटल्यावर किंवा वादांवर बारकाईने लक्ष ठेवल्याने तुम्हाला संकटावर मात करण्यास मदत होईल. पती पत्नीमधील संबंध कधी कधी बिघडू शकतात. वृश्चिक राशीसाठी हे वर्ष कठोर परिश्रमाचे वर्ष आहे. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे किंवा पालकांचे आरोग्य चिंता निर्माण करू शकते. शारीरिक आरोग्य. यावर्षी तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुमच्या आरोग्याबाबत जागरूक राहणे हे तुमचे यशाचे गमक असेल. कामाच्या व्यस्त वेळापत्रकातही तुम्ही तुमच्या शरीराला प्राधान्य द्याल. वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांना हाडांचे आजार, सांधेदुखी, पाठदुखी इत्यादी आजार होऊ शकतात. तुम्ही जड आणि तेलकट अन्न इत्यादी टाळा. 27 जुलै ते 11 डिसेंबर दरम्यान तुमच्या पालकांच्या आरोग्यात गंभीर आणि घातक चढउतार दिसून येऊ शकतात. रुग्णालयात दाखल होण्यावर खर्च देखील होईल. गाडी चालवताना वाहतूक नियमांचे पालन करा. वाहनाने जखमी होण्याची शक्यता आहे.
कुटुंबातील वृद्ध किंवा ज्येष्ठ सदस्यांचे आरोग्य बिघडू शकते आणि रुग्णालयात दाखल होण्याचा खर्च देखील येऊ शकतो. व्यवसाय आणि पैसा. यावर्षी तुमचा व्यवसाय फायदेशीर ठरेल. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत आणि सक्षम असेल, परंतु तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त मेहनत करावी लागेल. तसेच पैसे येण्यापूर्वी मार्ग तयार होईल. व्यवसाय विस्ताराच्या प्रलंबित योजना सुरू होतील. तुमचे पूर्ण लक्ष तुमचे ग्राहक वाढवण्यावर असेल. एक नवीन महत्त्वाचा प्रकल्प सुचवला जाईल आणि तुम्ही त्याच्यावर लक्ष केंद्रित कराल. यावर्षी एखाद्या प्रमुख राजकीय व्यक्ती किंवा अधिकाऱ्याशी तुमची भेट नफ्याचा मार्ग उघडेल. एखाद्या प्रमुख व्यक्तीच्या सानिध्यामुळे तुमची अनेक कामे सोपी होतील. अनेक प्रकरणामध्ये तुमचा स्वाभिमान तुमच्या प्रगतीत अडथळा निर्माण करेल. या स्वाभिमानामुळे तुम्ही तुमच्या तत्वांशी आणि मूल्यांशी तडजोड करणार नाही. कामाच्या ठिकाणी तुमचे बॉस आणि वरिष्ठ तुमच्या कामावर समाधानी असतील आणि तुमच्यावर एक महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात येऊ शकते. 27 जुलै ते 11 डिसेंबर दरम्यान शनीच्या प्रतिगामी गतीमुळे तुम्ही तुमच्या नफ्याचे तोट्यात रूपांतर कराल आणि तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ शकता. कामाच्या ठिकाणी उदारता आणि लवचिकता घातक ठरू शकते. क्लायंट आणि पार्टीशी विनम्रतेने वागा आणि तुमच्या कामाच्या गुणवत्तेकडे विशेष लक्ष द्या. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी नियमितपणे श्रीसूक्त पठण करा. कौटुंबिक जीवन. वृश्चिक राशीचे लोक सहसा रागीट असतात. कधीकधी राग आणि आवड एक सुनियोजित खेळ खराब करू शकतात. मृदुभाषी आणि उदारमतवादी दृष्टिकोन स्वीकारणे तुमच्यासाठी शांततेची गुरुकिल्ली असेल. वैवाहिक संबंधामध्ये कधीकधी तणाव निर्माण होतील, परंतु तुम्ही प्रत्येक परिस्थितीवर मोठ्या विवेकाने नियंत्रण मिळवाल. तुमच्या मुलाच्या करिअर, अभ्यास आणि प्लेसमेंटबद्दल चिंता असतील. तसेच लग्न, अभ्यास आणि करिअरबद्दल स्पष्टतेचा अभाव असेल. नातेवाईक आणि जवळच्या मित्राकडून काहीही अपेक्षा करणे व्यर्थ आहे. सासू आणि सून वहिनी यांच्यातील गुंतागुंतीचे संबंध हळूहळू सुधारतील. तुम्ही तुमच्या कुटुंबात आणि व्यावसायिक जीवनात चांगले समन्वय राखण्यास सक्षम असाल. शैक्षणिक आणि करिअर. 2 जून नंतर देवगुरु गुरु भाग्यस्थानात उच्च राशीत प्रवेश करेल आणि तिथे भ्रमण करेल. त्यामुळे विद्यार्थी अभ्यासात कामगिरी सुधारतील. त्यामुळे विद्यार्थ्यांची अभ्यासात कामगिरी सुधारेल. तुम्ही सकारात्मकतेने कठोर परिश्रम कराल. त्यामुळे विद्यार्थ्याची अभ्यासात कामगिरी सुधारेल. तुम्ही सकारात्मकतेने कठोर परिश्रम कराल. तुम्ही तुमच्या अभ्यासावर आणि करिअरवर पूर्ण एकाग्रतेने लक्ष केंद्रित कराल. जर तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी, स्पर्धा परीक्षांसाठी, नोकरीसाठी संबंधित परीक्षांसाठी चांगली तयारी केली तर तुम्हाला अपयशी ठरण्याचे कोणतेही कारण नाही. प्रेम प्रकरणे आळस आणि निष्काळजीपणा सोडून द्या. गायत्री मंत्राचा जप करा. तुम्ही विभागीय परीक्षा आणि नोकरीच्या मुलाखतीमध्ये निश्चित यशस्वी व्हाल. यशाचा क्रम 31 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहील. नियोजित काम पूर्ण होईल. सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक इत्यादीपासून योग्य अंतर ठेवा. यावर्षी तुम्ही प्रगतीच्या मार्गावर प्रगती कराल. परिस्थिती तुम्हाला साथ देईल. प्रेम प्रकरण आणि मित्र. पाचव्या घरात शनीचा प्रभाव असल्याने यावर्षी तुम्हाला प्रेम प्रस्ताव येतील. तसेच हे प्रस्ताव सूक्ष्म असतील. प्रेमसंबंधामध्ये तुमची फसवणूक होऊ शकते. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. वृश्चिक लग्नाचे लोक स्पष्ट वक्ते असतात. यामुळे अनेकदा प्रेम प्रकरणामध्ये गैरसमज आणि कटुता निर्माण होऊ शकते. यावर्षी मित्रांना अडचणी येऊ शकतात. ते तुमच्यासाठी असतील. तुमच्या मित्रमंडळात तुम्हाला चांगले आणि खरे मित्र सापडतील.
तुम्ही गरजू मित्राला मदतीचा हात द्याल आणि तुम्हाला मित्राकडूनही मदत मिळेल. विवाह आणि वैवाहिक जीवन. वृश्चिक राशीच्या 2026च्या राशीफलानुसार 2026 हे वर्ष लग्नासाठी पात्र असलेल्या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चांगले राहील. यावर्षी तुम्हाला लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात, परंतु गोष्टी सहजासहजी पूर्ण होणार नाहीत. विशेषतः वर्षाच्या सुरुवातीपासून ते 2 जूनपर्यंत तुम्हाला योग्य जोडीदार सापडणार नाही. तसेच 2 जून ते 31 ऑक्टोबर या कालावधीत तुम्हाला काही चांगले प्रस्ताव येऊ शकतात, जे तुम्ही साखरपुडा किंवा लग्नात रूपांतरित करू शकता. तुमच्या वैवाहिक जीवनाबाबत 2026मध्ये तुम्हाला संतुलित परिणाम मिळवण्यासाठी सावधगिरी बाळगावी लागेल. दुसऱ्या घराचा स्वामी शुक्र वर्षातील बहुतेक काळ तुमच्या बाजूने राहील, परंतु चौथ्या घरातील राहू आणि पाचव्या घरातील शनी वारंवार मूड स्विंग करू शकतो. तुमच्या जोडीदाराशी वादविवाद देखील शक्य आहे. तसेच सातव्या घरातील शनी तृतीय दृष्टी कधीकधी तुमच्या नात्यात उदासीनता निर्माण करू शकते. गुरु मोठ्या प्रमाणात मदत करणार आहे आणि नातेसंबंधातील समस्या सोडवेल. या काळात समस्या उद्भवतील आणि सोडवल्या जातील. 2026च्या वार्षिक राशी कुंडलीनुसार वृश्चिक राशीचे लोक संघर्ष टाळण्याचा आणि ते वाढवण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करू शकतील. एकंदरीत काही खबरदारी घेतल्यास तुम्ही संतुलित वैवाहिक जीवन राखू शकता. वाहन खर्च आणि शुभकार्य. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ वर्षाच्या सुरुवातीला दुसऱ्या घरात स्थित आहे आणि 11 मे ते 21 जून दरम्यान मंगळ स्वतःच्या राशीत मेष राशीत भ्रमण करत आहे, ज्यामुळे नवीन वाहन खरेदी करण्याची शक्यता निर्माण होते. यावर्षी तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार कराल. खर्च खूप जास्त असेल. यावर्षी वाढलेल्या खर्चामुळे तुम्ही अनावश्यक खर्च नियंत्रण ठेवाल. तुम्ही काही आवश्यक खर्चावर नियंत्रण ठेवाल. शुभ कार्यक्रमाबद्दल 27 जुलैनंतर वर्षाच्या उत्तरार्धात त्यांचे नियोजन केले जाऊ शकते. व्यवसाय विस्तार योजना आणि मुलांच्या शिक्षण आणि करिअरवर मोठी रक्कम खर्च करण्याची शक्यता आहे, परंतु त्यामध्ये गुंतवणूक करणे योग्य राहील, कारण ते भविष्यात फायदे आणि बक्षिसे देईल. नुकसान आणि कर्ज. यावर्षी आर्थिक नुकसान होण्याची शक्यता कमी आहे, तसेच विश्वासघात होण्याची शक्यता निश्चित आहे. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवल्याने विश्वासघात होऊ शकतो. व्यवसायात पैसे उधार देणे टाळा, अन्यथा लाभांशाचा मोठा भाग कुठेतरी अडकू शकतो. जमीन, इमारत, वाहन इत्यादी खरेदीसाठी तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. या कर्जामुळे संपत्ती आणि समृद्धी वाढेल, म्हणून ते योग्य मानले जाते. काळजीपूर्वक वाहन चालवा. दारू पिणे किंवा गाडी चालवताना मोबाईल फोन वापरणे टाळा, अन्यथा काही अनुचित घटना घडू शकतील. सहली. यावर्षी एप्रिल ते जुलै दरम्यान गुरुग्रह संक्रांतीत असेल, म्हणून तुमच्या कुटुंबासह तीर्थयात्रेचे नियोजन केले जाऊ शकते. वर्षाच्या सुरुवातीला तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी काही सहली देखील होतील, पण तुमच्या प्रवासादरम्यान तुमच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या. वर्षाची शुभता वाढवण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी दररोज हनुमान चालिसाचा पठण करावा. तुमच्या भावांसोबत प्रेम आणि सौहार्द वाढवावा. मंगळवारी माकडांना गूळ आणि हरभरा खाऊ घालावे. तुमच्या गळ्यात रती कोरल असलेले मंगलयंत्र घाला. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या दुर्दैवापासून आणि अडथळ्यापासून वाचवेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.